नमस्कार. परवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचे मार्गदर्शनामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये एक नवीन इनोव्हेशन एंटरप्रेन्योरशिपची पॉलिसी आणली होती. ते फक्त पॉलिसी नाही होऊन एक मोठा मुवमेंट आहे बेरोजगारने रोजगार देण्यासाठी. सेल्फ पूर्वी आपण इनोव्हेशन ती एम्प्लॉयमेंट असा, इनोव्हेशन टू बिझनेस असा होता. नंतर आपल्या लक्षात आला 2-3 गोष्ट. एक, स्टार्टअपमध्ये फेल्युअर रेट फार जास्त आहे. भारतामध्ये 90% स्टार्टअपची फेल्युअर रेट आहे आणि त्यांचे जीवनाचे 5 मूल्यवान वर्ष वाया जाता. ते स्टार्टअपचे चॉईस करता, आपला बिझनेस सुरू करता, लोन आणता, प्रेझेंटेशन करता, मार्केटिंग करता आणि नंतर त्याने हळूहळू कळता की आता हा यामध्ये काही खरा नाही आहे, तर आपला ते कुठे नोकरीमध्ये किती सेल्फ एम्प्लॉयमेंटमध्ये जाता. त्यापेक्षा या जे स्कीम आहे ते रिव्हर्स आहे, ते एम्प्लॉयमेंटतून इनोव्हेशन. थोडक्यात सांगितलं तर आपणाकडे 30 लाख लोकांची एक टेक्निकल एज्युकेशन ज्याने घेतलं अशी आपल्याकडे लिस्ट आहे. 5 वर्षामध्ये ज्याने ITIमध्ये केला किंवा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये केला किंवा पॉलिटेक्निकमध्ये केला किंवा काही प्रायव्हेट स्किल शिकला, प्रधानमंत्रीची योजना पण होती, विश्वकर्मा योजना, त्याच्यामध्ये त्याने शिक्षण घेतलं, असे पण 2 लाख विद्यार्थी आपल्याकडे आहे. असा एकत्र 30 लाख विद्यार्थ्याचे आपण एक मेल पाठवणार आहे आणि त्या मेलमध्ये जे काही इंटरेस्ट होतील त्यांचे आपण एक लहान अर्धा तासा 1 तासाच्या ऑनलाईन एक्झाम आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून घेऊ. त्यामध्ये म्हैसलकर साहेब जे पुण्याचे आहे, आपले इनोव्हेशन सोसायटी पूर्वी ते जुळलेले आहे, त्यांना आपण यासाठी ते आपले कन्सल्ट करताय, मदत करत आहे, गाईड करत आहे. आणि त्याशिवाय मित्राचे परदेशीचा, प्रवीण परदेशीचा, ते पण आपल्या गाईड करत आहे, मेंटर आहे दोघंही. तो याने गायडन्समध्ये आपण आज स्कीम आणली आहे. तो ते 30 लाख विद्यार्थ्यांमध्ये आपण ऑनलाईन एक्झाममध्ये 5 लाख विद्यार्थीची चॉईस करू. ऑनलाईन एक्झाम ते प्रश्न फार सिम्पल असेल. कोणाला आपण प्रश्न विचारू की तुम्हाला सकाळी कोणाने 1000 रुपया दिला तर तुम्ही काय ते उपयोग करणार आहे. कोणाला सांगितलं तर मी 1000 रुपयाचे APMC मार्केटमधून सब्जी आणू, लहान क्वांटिटीमध्ये पॅकिंग करू आणि दुपारचे वेळी ते जाऊन ते कोणी दुकानामध्ये सेल करू, माझ्या 50 रुपया मिळेल, हजारची व्हेजिटेबल्स 200 रुपया कॉस्ट, ते 300 रुपया माझी सेविंग. त्यांच्यामुळे बिझनेस सेन्स आहे. आमच्या असा विचार आहे की जोपर्यंत आपल्याकडे बिझनेसचं शिक्षण नाही आहे तोपर्यंत त्यामध्ये आपण इनोव्हेशन कसा करू शकता. ज्याने हा माहीत नाही की फर्निचरची दुकान कशी चालायची की फर्निचर फॅक्टरी कशी चालायची, ते फर्निचरमध्ये कसा इनोव्हेशन करू शकता. जोपर्यंत माझ्याकडे हा नॉलेज नाही आहे की मी चांगला कुक कसा बनू शकतो, जेवण कसा तयार करू शकतो, तोपर्यंत मी जेवणामध्ये कसं मी एक इनोव्हेशन करू शकतो. इनोव्हेशनमध्ये ते जी जुनी जी चाली आहे त्यामध्ये नवीन रीतीने काही करायच्या, म्हणून आपण हा एक वेगळा कन्सेप्ट आणला आहे. त्या 30 लाख लोकांचे ऑनलाईन एक्झाम घेऊन त्यामध्ये आपण 5 लाख लोकांची चॉईस करू, युवका युवत्यांची, त्याने आपण सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी लोन आणू. सेल्फ एम्प्लॉयमेंट टू इनोव्हेशन हा आता रिव्हर्स गेजमध्ये आता हा काम होणार आहे. सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी त्याने आपण एक 10 लाख रुपयापर्यंतच्या ADB बँकच्या लोन जे 6%मध्ये आम्हाला त्याने मिळणार आहे, त्यामध्ये 3%ची सबसिडी आम्ही देऊ. त्याने प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही एक मेंटर कमिटी गठीत केली आहे, त्याने मेंटर करणार आहे. प्रत्येक ITIमध्ये आपण एक इनोव्हेशन सेंटर उभा करू, त्यामध्ये ते जाऊन आपला इनोव्हेट करू शकता. आणि त्याशिवाय आम्ही एक ऑनलाईन डॅशबोर्ड, त्याने काही प्रॉब्लेम असेल तर ते डॅशबोर्डवर ते आपली प्रॉब्लेम आणणार आहे, ते कन्सल्टंट ऑनलाईन त्याने शिक्षण देणार, त्यांची काही कॉस्ट नाही. त्याने GSTची ॲप्लिकेशन कसा करू, एम्प्लॉयमेंट लेटर कसा देऊ, लीजचं ॲग्रीमेंट कसा करू, मार्केटिंगसाठी कुठे जाऊ, पॅकेजिंगसाठी कोणती फॅक्टरी माझ्या संभाजीनगरमध्ये चांगली आहे, हे सर्व ते त्याने कोण कोणी मार्गदर्शन करणार आहे. ते 5 लाख लोकांचे 6 महिन्यानंतर अंतर एक मोठा एक्झाम ऑनलाईन घेऊ, त्यामधून 1 लाख मुला मुलींना आपण पुढे सेकंड स्टेपसाठी घेऊ, त्याने आपण इनोव्हेटर्स सांगू, तर त्यासाठी आपण 25 लाखपर्यंतची लोनची व्यवस्था करू. त्याने इनोव्हेटर्समध्ये वर्किंग करते, आपलं सेल्फ एम्प्लॉयमेंट, आपला रोजगार करता करता इनोव्हेशनचा प्रयास करणार आहे. नंतर 1 सालचे नंतर त्यांचे 1 लाख लोकांमध्ये एक मोठा एक्झाम घेऊ, त्यामध्ये ते 25,000 मुला मुली पास होईल, त्याने आपण स्टार्टअपचा दर्जा देऊ. ते स्टार्टअपच्या आता ते 90% जे फेल्युअर रेट आहे ते 80% सक्सेस रेट होईल. कोणी फेल्युअर होणार नाही, कोणाच्या वयावर जाणार नाही. नाही, इन एनी केस 5 लाख लोकांना सेल्फ एम्प्लॉयमेंट मिळणार आहे. हा एक स्कीम आपण आणली आहे. त्यामध्ये आपण आपल्या मार्फत महाराष्ट्राचे सर्व लोक मुला मुलींना मी हा विनंती करणार, त्यांची वय लिमिट 40 इयर्स आहे, सर्वांनी विनंती करणार आहे की त्यामध्ये पार्टिसिपेट करावा. हा एक. दोन, त्याशिवाय आपण आमची जे 417 ITI आहे त्यामध्ये आपण शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केला आहे. शॉर्ट टर्म कोर्सेस आपल्या लक्षात आला की आपले ITIचे विद्यार्थी टेक्निकल फार हुशार होता, पण जोपर्यंत त्यांच्याकडे मॅनेजमेंटचा शिक्षण नाही आहे तोपर्यंत ते लाईफामध्ये काही पुढे जाऊ शकत नाही. म्हणून त्याने आपण मॅनेजमेंटचं शिक्षण पण देऊ नये. त्याशिवाय सॉफ्ट स्किलचे कोर्सेस पण दिले. त्यामध्ये 20 कोर्सेसची आम्ही एक यादी बुके तयार केल्या, 5-5चे 4 बुके, एक लोकल रिक्वायरमेंटच्या हिसाबसे ते IMC जी आमची आहे मॅनेजमेंट कमिटी, ते त्यांच्या चालन करणार आहे. आमच्या IMC ITIच्या विद्यार्थीसाठी ते मोफत राहणार आहे. त्याने आपण तिथे आचार्य चाणक्य कौशल विकास योजनाचा लाभ देऊ आणि त्याशिवाय 50% ITIचे विद्यार्थी राहील आणि 50% बाहेरचे विद्यार्थी आपण ते घेऊ शकता. त्याच्यासाठी 5,000ची फीसची लिमिट आहे. असं करून ते मोठ्या संख्यामध्ये प्रत्येक ITIमध्ये 15 सप्टेंबरपासून आमच्या ते कोर्सेस सुरू होईल आणि त्याने विद्यार्थ्यांना फार ते आपल्या ITIचा कोर्स करत करत ते हे पार्ट टाईम कोर्सेस करू शकता. हा त्यांची विशेषता आहे. हा मोठा एक लाभ विद्यार्थ्यांना होणार आहे.